नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय झाले ते आपण पाहूत. तर अर्जुन म्हणतो, मी तुला जीव तोडून सांगत होतो की या साक्षीवर विश्वास ठेवू नको, कारण ही मुलगी फ्रॉड आहे, ही फक्त तुझी फसवणूक करत आहे की ते तुझा या केसमधून बाहेर पडण्यासाठी फक्त उपयोग करून घेत आहे, परंतु तू माझ्यावरती विश्वास नाही ठेवलास. आता जे काही खरं आहे ना स्वतःच्या डोळ्याने बघ. त्यावेळी त्यावेळी साक्षी लगेच नाटक करत रडाय रडायला लागते आणि चैतन्याकडे पाहत म्हणते की तू अर्जुनच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको रे, माझ्यावरती विश्वास ठेव, मी खरंच मनापासून तुझ्यावर प्रेम केलं आहे. हा फोटो काय आहे, कुठला आहे, मला याबद्दल काहीच माहिती नाही, परंतु माझं खरंच तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तर चैतन्य आता रागाने साक्षीचा हात झटकतो आणि चैतन्य पूर्ण शॉक झालेला असतो आणि तो काहीच बोल बोलत नसतो. अर्जुन चैतन्याला म्हणतो की अशा मुली फक्त आपल्या कामासाठी उपयोग करून घेत असतात, ज्यावेळी ह्यांचं काम होतं त्यावेळीस आपल्याला कचऱ्यासारखं फेकून आपल्या जीवनातून दूर निघून जातात. म्हणून मला प्रेम लग्न या गोष्टींवर तिरस्कार होता चैतन्य. मी जीव तोडून तुला सांगण्याचा प्रयत्न केला चैतन्य, पर तू माझ्यावर विश्वास नाही ठेवला. तर त्यानंतर आता पुन्हा केदार आणि अर्जुन या दोघांमध्ये जेवढं काही बोलणं झालेलं असते ते काही अर्जुनने रेकॉर्ड केलेले असते आणि तेच बोलणे आता चैतन्याला ऐकवतो. तर केदार आता तेच म्हणत असतो की साक्षीला कुणालसोबत पाहिलेले असतो आणि त्याच्याकडे साक्षी आणि कुणाल कुणालसोबतचे खूप फोटो असतात. तर साक्षी आता ती फोटो परत करत चैतन्याला विनवणी करत असते. रागात असलेला चैतन्य सनकन्या साक्षीचं थोबाड फोडतो आणि साक्षीला म्हणतो, मी तर तुझ्यावरती मनापासून प्रेम केलेलं असतो साक्षी, मी माझा जीवाभावाचा मित्र अर्जुन त्याच्यासोबत तुझ्यामुळे वाद केलो आणि मैत्रीण कायमची तोडून टाकलो. मी इतका तुझ्यावरती विश्वास ठेवलो आणि तूच माझा विश्वासघात केलास. खरं तर तुला आता लाज वाटायला हवी आहे. अर्जुन म्हणतो, तेच बरोबर आहे, तू आणि तुझा बाप सारखेच आहात. परंतु साक्षी, तुला वाटत असेल की मी आता शांत बसेल, मी आता शांत नाही बसणार. आमच्या मित्रांचा तू जीव घेतला आहेस, तू त्याला प्रेमात धोका देऊन असे काही त्याच्या मनावरती वार केले आहेत की तो स्वतःहून जीव दिला आहे आणि याची किंमत तुला मोजावीच लागणार आहे. आमचा मित्र काही परत येऊ शकत नाही, परंतु आमच्या मित्राच्या मारेकरला तर शिक्षा आम्ही देऊच शकतो. आता चैतन्य खूप चिडलेला असतो. अखेर आता अखेर.
सायली आणि अर्जुनने पुराव्याचे अस्त्र बाहेर काढून चैतन्याचे डोळे उघडलेले असते. त्यानंतर चिडलेले चैतन्य अखेर साक्षीचे थोबाड फोडलेले असते. आणि इथेच आता चैतन्य अर्जुन हे दोघं एकत्र येऊन पुढे काय करावे याचे प्लॅन करत असते. आपण साक्षींना शिक्षा कसं सुनावणार आणि तिच्या घडलेल्या पापांना कसं दुरुस्त करणार ह्याच्याबद्दल ते बोलत असतात. तर नेमका अर्जुन आणि चैतन्याने साक्षीला साक्षीला गुन्हा देण्याबद्दल काय ठरवलेले असते हे आपण येणाऱ्या पुढील भागामध्ये पाहू. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.